नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की नाशिक येथील नांदगावमध्ये शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नाशिक येथील नांदगावमध्ये शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या कथेची सुरुवात सव्वीस सप्टेंबर रोजी होणार आहे. ही शिवमहापुराण कथा सव्वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर अशी आयोजित करण्यात आलेली आहे. शिवमहापुराण कथेचे आयोजन नांदगाव मनमाड रोडवरती हिसवळ शिवारातील सायगोल फॅक्टरीजवळ करण्यात आलेले आहे. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की शिवमहापुराण कथेचा शिवमहापुराण कथेला लाखोंच्या संख्येने भाविक हजेरी लावत असतात आणि भाविकांची कुठल्याच प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून येथे गैरसोय टाळण्यासाठी शिवमहापुराण कथा श्रवण करण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी टीम सज्ज करण्यात आलेली आहे. मुक्कामी थांबणाऱ्या भाविकांसाठी चहा, नाश्ता, आंघोळ तसेच टॉयलेटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पंडितजी प्रदीपजी मिश्रा आणि त्यांच्या समितीने नांदगाव शहरात पंचवीस सप्टेंबरला आगमन होणार आहे. त्यांच्या निवासाची व्यवस्था हनुमान नगर येथील देवास बंगल्यावर करण्यात आलेली आहे. आणि आपण जर येथे आपले खाजगी वाहन घेऊन जाणार असाल तर येथे पार्किंगची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. वाहन स्थळ व्यवस्था मनमाडच्या दिशेने येणाऱ्या वाहनांसाठी नांदगाव मनमाड रस्त्यावरती हिसवळ शिवारात रस्त्याच्या दुतर्फा पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. चाळीसगाव ते येवल्याच्या दिशेने येणाऱ्या वाहनांसाठी म्हसोबा बारीजवळ दोन ठिकाणी वाहनतळ उभारण्यात येणार आहेत. मालेगावच्या दिशेने येणाऱ्या वाहनांसाठी हिरेनगर येथे वाहने उभा करण्यात येणार आहेत. अशी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच शिवमहापुराण कथा श्रवण करण्यासाठी दुरून प्रवास करून येणारे भाविक पण असतात. तसेच या भक्तांची गैरसोय टाळण्यासाठी शिवमहापुराण कथा श्रवण करता यावी यासाठी तेथे विशेष काळजी घेण्यात येणार आहे. कथेचे जे नियोजन करण्यात आलेले आहे, जो पंडाल आहे तो जवळपास पन्नास एकर मध्ये उभारण्यात आलेला आहे. नाशिक येथील नांदगावमध्ये होणाऱ्या कथेमध्ये आणखीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. येणाऱ्या भाविकांसाठी, दिव्यांग बांधवांसाठी शटल सर्व्हिस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामध्ये व्हीलचेअर असतील, दिव्यांगांसाठी गरजेच्या असणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध असतील. इथे येणाऱ्या भाविकांसाठी भोजन तसेच पिण्याचे पाणी तसेच वैद्यकीय सुविधा, रुग्णवाहिका सुविधा उपलब्ध राहणार आहेत. तर एकंदरीत या शिवमहापुराण कथेचे अतिशय व्यवस्थित आणि खूप छान प्रकारे नियोजन करण्यात आलेले आहे. आणि परवाच्या दिवशीपासून म्हणजे सव्वीस सप्टेंबर पासून या कथेला सुरुवात होणार आहे. तर नाशिक येथील नांदगाव येथील ही शिवमहापुराण कथा सव्वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर अशी आयोजित करण्यात आलेली आहे. तर ज्या कोण्या भाविकांना शिवमहापुराण कथा तेथे जाऊन श्रवण करायचे आहे तर आपण सव्वीस तारखेपासून दोन ऑक्टोबर पर्यंत कथा श्रवण करण्यासाठी तेथे पंडालमध्ये थांबू शकता. येणाऱ्या भाविकांसाठी तेथे व्यवस्था करण्यात आलेली आहे असेही सांगितले जात आहे. तर आपल्या सर्वांना लवकरच ही कथा श्रवण करायला मिळेल. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन पण प्रेस करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. धन्यवाद.